नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम दाभाडे, ग्रोविजन इको केअर कंपनीमार्फत आपले सहर्ष स्वागत करीत आहो समृद्ध शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपली ही तूर आता परस्पर झालेली आहे एक 30 दिवसाची. तर आता आपल्याला हिची पहिली खुडणी करायची आहे. तर प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो की आता यावर फवारणी तुम्हाला नीम आणि इमामेक्टिन बेन्झोएट जे आपल्याला 5 टक्क्याचं मार्केटला उपलब्ध होतं, तर त्याची फवारणी करावी लागते. आता ती का करावं लागते तर तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही तूर आहे आणि आता हिच्यावर या शेंडा खाणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हे बघा, तर यासाठी आपल्याला 5 टक्क्यावालं मार्केटमधलं इमामेक्टिन बेन्झोएट कोणत्याही कंपनीचं चालेल आणि त्यासोबत नीम आणि स्टिकर याचा आपण वापर केला पाहिजे. धन्यवाद.